नमस्कार. माया लताला म्हणते, लता काकू चला, लवकरात चला, माझ्याकडे खूप वेळ नाही आहे, माझ्याकडे खूप कमी वेळ आहे. त्यावेळेला लगेच लता म्हणते, माया अगं तू असं का बोलतेस? त्यावेळेला माया बोलते, तुम्ही चला सांगते ना, मला एकदाचा तुमचा हात तुमच्या लेकीच्या हातात द्यायचा आहे. खरं सांगायचं तर मी हे केलं ना तर मला खूप बरं वाटतं. तेव्हा लगेच लता म्हणते, असं का बोलताय? खरं सांगायचं तर माया बोलते, खरं सांगू का, प्लीज तुम्ही हा विषय ताणू नका, मी तुम्हाला सांगते तेवढंच करा. आपण लवकरात लवकर तुमच्या लेकीच्या तिथे पोचूया, जेणेकरून सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश का कुणास ठाऊक पण मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की खूप मोठं वादळ येणार आहे आणि खरं सांगायचं तर त्या वादळाला सामोरं आपल्याला जावं लागणार आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, तू जरा शांत होशील? तू अशी हतबल का होतेस? जरा स्वतःला शांत कर आणि प्लीज असं काहीही बोलू नकोस, असं काहीच होणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी बाहेरून आवाज येतो, जानकीताई, जानकीताई प्लीज लवकरात लवकर बाहेर या. तेव्हा जानकी बोलते, मला कोण आवाज मारतंय? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी चल आपण जाऊन बघूया. तेव्हा जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश का कुणास ठाऊक पण खूप भीती वाटतीये. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं असं काय करतेस तू? जानकी अगं घाबरू नको, जा पुढे. आणि शेवटी रणदिवे सगळं कुटुंब बाहेर आलेलं असतं. त्याच वेळेला लगेच मायाला बघून जानकी बोलते, कोण तुम्ही? त्यावेळेला लगेच माया बोलते, जानकीताई मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. खरं सांगायचं तर कधीपासून मला तुम्हाला त्या गोष्टी द्यायच्या होत्या, पण माझ्याकडे वेळच नव्हता आणि खरं सांगायचं तर आम्हाला तिथून येतासुद्धा येत नव्हतं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हे बघ तू कोण आहेस मी नाही ओळखत तुला, पण तू असं का बोलते? चल बघू, आज चल, तुला पाणी वगैरे देते. तेव्हा माया बोलते, नको मला पाणी वगैरे नको, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. काकू तुम्ही कुठे आहात? या ना लवकर. आणि ती लगेच लताचा हात धरते आणि लताला पुढे आणते. लताला बघून जानकी खूपच खुश होते आणि म्हणते, आई, आई तू, आई कुठे होतीस तू? आई खरं सांगायचं तर किती वाट बघत होते मी तुझी. तेव्हा लगेच मोठ्यानी लता म्हणते, जानकी अगं या पोरीने मला इथे आणलं. जानकी खरं सांगू का, ही पोरगी होती म्हणून तर मी इथना सुटू शकले. तेवढ्यात मात्र जानकी मायाचे आभार मानायला जाणार, त्याच वेळेला माया खाली पडलेली असते. तिच्या पोटात कुणीतरी सुरा खुपसलेला असतो, ती रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने ओरडते, ऋषिकेश, ऋषिकेश पटकन ॲम्ब्युलन्सला बोलवा, आपल्याला या मुलीला हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे.
तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी आपल्याकडे तेवढा वेळ नाही, आपल्याच गाडीत घे. आणि तेवढ्यात जानकी मायाला धरून धरून गाडीपर्यंत नेते. त्याच वेळेला सुमित्रा बोलते, जानकी काही झालं तर मला सांग, जानकी तुला कळतंय का? त्यावेळेला लगेच लतासुद्धा जानकीसोबत जायला तयार झालेली असते. त्यावेळेला जानकी बोलते, नाही आई, तू एक काम कर, तू आईंसोबतच त्यांच्या रूममध्ये थांब. सौमित्र भाऊजी प्लीज आईवरती लक्ष ठेवा. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू काळजी करू नकोस, काकूंची मी काळजी घेईन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच सौमित्राला जानकी बोलते, मला आईची काळजी नाहीच आहे, पण मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तुम्हाला कळतंय का सौमित्र भाऊजी मी काय बोलते ते? त्यावेळेला सौमित्र बोलतो, जानकी वहिनी मला कळतंय, तू शांत होशील का? काहीही काळजी करू नकोस, तू फक्त त्या मुलीच्या ट्रीटमेंटवरती लक्ष दे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मायाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि त्याच वेळेला डॉक्टर जानकीला म्हणतात, खरं सांगायचं तर त्यांचं रक्त खूप गेलंय आणि त्याचमुळे त्यांना ब्लडिंगची खूपच आवश्यकता आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, डॉक्टर साहेब प्लीज काही करा पण तिचा जीव वाचवा, कारण माझ्यासाठी तिने माझ्या आईचा जीव वाचवला आहे आणि मी तिला असं गमवू शकत नाही. प्लीज डॉक्टर साहेब काही करा. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, हे बघा आमच्या हातात काहीच नाही, खरं तर आमचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत, त्यांचा जीव वाचलाच पाहिजे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर एका गोष्टीसाठी आपल्याला तयार झालंच पाहिजे, ती म्हणजे सगळं काही देवाच्या हातात आहे, आता वरचाच काहीतरी करू शकतो. हे ऐकताच जानकी खूपच घाबरते. जानकी म्हणते, ऋषिकेश माझ्या आईमुळे तिचा जीव धोक्यात आहे, ऋषिकेश तुम्हाला कळतंय का? ऋषिकेश मला ही गोष्ट सहन नाही होत आहे, ऋषिकेश काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच भयानक गोष्टी घडतील. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी स्वतःला शांत कर, जानकी तुला घाबरायची गरजच नाही, सगळं काही नीटच होणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मला या मुलीचा जीव वाचला पाहिजे. इकडे लताबाई सुमित्राला म्हणत असतात, सुमित्राताई काही करून माया अगदी व्यवस्थित बरी झाली पाहिजे, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा माया खूपच चांगली मुलगी आहे, तिने माझी खूपच मदत केली आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा म्हणते, लताताई तुम्ही नका काळजी करू, तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, काळजी करायची गरज कशी नाही, त्या पोरीने माझ्यासाठी जे जे केलंय ते स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय, मी स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार केला नाही. आज तिने मला दिलेलं वचन पूर्ण केलं, पण स्वतःचा जीव धोक्यात टाकून. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
तेव्हा मात्र लताबाई म्हणतात, असं जर का झालं तर खूप बरं होईल, मला तर आनंदच होईल, एवढा आनंद होईल की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र लताबाई खूपच खुश असतात, त्यांना खूपच आनंद झालेला असतो. लताबाई मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं, आता तर मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. तेवढ्यात मात्र सौमित्र बोलतो, हे बघा काकू, खरं सांगायचं तर मला खरं खरं सांगाल, तुम्हाला कुणी किडनॅप केलं होतं? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, अरे सौमित्र, कोण करणार मला किडनॅप? ती ऐश्वर्या. त्या ऐश्वर्याला कळालं होतं ना की मी त्या जानकीची आई आहे, मग जानकीला सुखाने कसं बघवेल तिला? आणि म्हणूनच तिची ही नाटकं चालू झाली होती. खरं सांगायचं तर तिच्या या नाटकांना मी कधीच भुलणार नाही. खरं सांगायचं तर तिच्यावरती विश्वास ठेवला होता आणि या घरात आले होते, पण आता मात्र हा विश्वाससुद्धा डगमगलाय. तेव्हा मोठ्यानी नानासाहेब बोलतात, हे बघा लताबाई, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्ही आता योग्य ठिकाणी आहात, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र लताबाई खूपच खुश असतात. तर इकडे मायाची तब्येत मात्र खूपच क्रिटिकल असते. त्यावेळेला जानकी देवाकडे प्रार्थना करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मायाचा जीव वाचेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.